होय पिवड्या, काय बघतोय? तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सगळे? मस्त म्हणजे. तर आज म्हणजे रात्री मी आलोय पुण्यावरून आणि आज मी घरचा ब्लॉग बनवतोय. दोन दिवस झालं घरच्यांना मिस करतोय, घरचा ब्लॉग बनवला नाही. आणि पिवडी बाबा काय म्हणते सकाळ सकाळ? काय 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 दे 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 दे. मला आली पाणी मागितलं, पाणी प्यायला, पाणी पिली आणि आता इथं हिंडती आहे. पिवड्या हाय कर मला, हाय कर पिवड्या, हाय कर ग बाबू. पिऊ हाय कर, hi hi, hello hello hello, bye bye नाही, हाय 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 हाय.
Bye bye bye.
ओके, नाही मगाशी काकडे टाकून दिलेली खाती उचलून. हाय, ओके ओके, हुशार आहे. तर राधू पण आली आज इकडं. राधू हाय. आणि इकडं पूजा करते, स्वयंपाक, भाकरी करते. इकडं आता चपात्या करत होत्या वहिनी आणि पूजा. वहिनी कुठे गेल्या? आणि इकडे केलंय दुर्गाचं टक्कल. दुर्गा तुला टक्कल केलंय बाबू. आईच्या डोक्यात काय झालंय ग हे?
काय दुःख झाले वाटतं, काय झालं काय माहिती,
कस काय हे दुःख झालं आता? हम्म कसलं झालं हे?
काय माहिती कशाने झालं ते.
ह्योक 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 खवलं खवलं झालंय डोक्यात.
खवलं खवलं झाले म्हणे.
आणि ही ही काय झालंय? हो कसलं दुःख झालंय?
काय बँड झालं म्हणून कळाना, दुःख झाले म्हणून कळाना त्याला.
हिला दवाखान्यात घेऊन जाय सांगा आपल्याला. काय ग बाबू? एक दुर्गाला काय झालं बाबू? इथं दुर्गाला काय झालं?
पिवडीला कुठे नेलं तिथं चाललं तिला नेवा, कुठं नेलं तिला?
हा आपा कुठे येतं?
आपा झोपल्या, आता रातपाळी आलाय,
आपण म्हणा दवाखान्यात घेऊन जा दुर्गाला.
रातपाळी आलाय.
हा पडल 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 पडल. ए पिऊ पिऊ ए पिऊ, तसं महाराज जाऊ नये बाबू.
नार पिऊ हाणती तिच्या दुखाच्या जागेवर.
इकडे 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 पिवड्या, इकडे चल, इकडे इकडे म्हणतोय ना तुला, इकडे बाबू.
लय दगड धोंडा वाईट आहे.
तुला यायचंय का नाही? य य य, बघू नको तशी. दुर्गाला मारते का? तुला काय वाटतं का?
धर पिऊ.
अगं हिला आहे ना हे झालंय, मला तर वाटतंय बेंड झालेत का की उष्णतेमुळं.
हम्म हम्म तसंच वाटतंय.
हा कसलं दुखत असेल तिचं.
मी आता म्हणलं त्या पिवटीचं औषध पाजतो नको म्हणतो या.
अगं तिचं वेगळं असतं
ती बेंड ये बेंड एकच असतं, दुखवं एकच.
बँड एक, पण ते काय करायचंय आपण मनाचा कार्यक्रम कशाला करायचा आहे? ती दवाखान्यातच न्यायला सांग आपाला. आपाला जा बोलून आण.
आपा झोपल्यात, झोपले झोपली.
बरं आपा उठलं ना तासाभरात बोलून आण. मग मी चाललो इकडं बँकेत, मला उशीर लागेल यायला.
बर
हम्म दवाखान्यात घेऊन जाऊ असं तसं बसू नका. वहिनी कुठे गेल्या?
असं असं
वहिनी
बाथरूम
पिवड्या
वहिनीचं बी दुखतंय.
हाणू नको, दुर्गा मावला हाणू नको. औ ए पिहू पिहू पिवड्या का ग तशी बघते? तुला कोण काय म्हणलं का? चल ये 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 ये. आलं माझं पिलू, आलं आलं माझं पिलू, आलं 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 आलं. गोड बोललं येते. आलं माझं पिलू म्हणलं की दम टाकल्या येत नाही का नाही? दे आपे दे आपे दे आ आ आ आपे दे आपे दे पप्पाला.
जाऊन टाकलं कोणतं घेऊ का?
हा आपे दे आपे दे आ आ आ बाबू. बाबू गेला आजीकडं. कशी नुसतं नाट नातवंड कशी तर सांभाळ आता.
लय भारी. हा,
अव ग
आजी कशाला असते, नातवंड सांभाळायलाच असते.
अव ग लय गोल्याचं पिलो, लय गोल्याचं. कृष्ण कृष्ण कुठे गेला?
हाय पार्किंग मध्ये पाणी भरतोय.
कृष्ण कुठे आहे? पाणी भरतोय काय?
ते फुगवून तसलं.
ओंबड्यान ती कार्यक्रम करत असताना ती व किचन वर चढली, त्याला खाली बसव.
हा ऐकत बिना सांगितलंय. हो पडन की.
पडशील की बाबू. वहिनी दिसलाच नाही, कुठे गेलता?
ते घेतो.
हेच होता वय. पोरांवर त्या दुर्गाला दवाखान्यात घेऊन जायला सांगा आपाला.
न्यायचंय थोड्या वेळाने.
बावड्या कुठे गेलाय?
गावात.
सारखंच गावाकडे पळतोय. मागच्या आठवड्यात तीन दिवस गावाकडे होता, ह्या आठवड्यात पुन्हा तीन दिवस.
न्यायचं थोड्या याच्यात थोड्या वेळाने.
न्यायचं का? हे आपाला घेऊन जायला सांगा, नाही तर बावड्याला की बावड्याला घेऊन जायला सांगा.
आला पप्पा एक घाला लवकर कापड.
ऐ ऐ ऐ
ती घाल नको, दुसरे कपडे नाही पोरा येऊ लाल घाल.
बुवांगे नो पिवड्या
ती कपडे धुवायला टाकी, दुसरे घाल की, दुसरे नाही ती आणि.
दादा पाण्यात भिजायला गेलता का?
ए दुसरे घाल का अजून भिजायचं तुम्हाला पाण्यात.
ए कपडे घाल लवकर.
उघडे घेऊन
हम्म पिहू ए पिहू
इथं एक सदर आहे की टी टी शर्ट.
दे, चल चल बाबू, दे दे मला, दे दे दे. हुशार आहे माझं पिलू, दे दे दे. लय हुशार पिलू, लय हुशार. चल घे गाडी, बस गाडीवर, बसा बसा. चल तुला डान्स क्लासला टाकतो, डान्स शिका. पिवल्या डान्स.
नको घालू.
चल चल पिवड्या इकडे, पिवड्या इकडे चल. आलं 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 पल्ली ये ये.
आंघोळ केली का? तोंड धुतलंय का पाण्यात? काय सांग भिजून आला काय?
हो मी खाऊ आणलाय तुला बाबू. हो खाऊ आणलाय काय रे?
बघू फेकून देते.
कुठे? ऊ काय रे बघ, कुणी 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 बसते का तोंडात? थांब, त्याला दोन खायचं असतं बाबा, दोन खायचं असतं. चार. ओके. हम्म सरांना नाही. आओ ग बाबू, आओ ग बाबू, आओ ग. कैली कैली ठेव काळी बदामी कैली लय भारी लागते. उय्या ओय ओय ओय, बस कर बस कर बस कर, टाकू नको टाकू नको टाकू नको, एवढ्या टाकू नको का काय रे. ओके पिकला आंबा, खा खा, ठेव इथं,
ए, कृष्णा बोलती काय साबण तुम्ही लावलेलं
टाकू नको. दुर्गा तोंडातलं का काल बाबा, काल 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 की रगीलच आहे पोरगी तर रगा.
ए, उद्या काय काय होतं तुला?
वहिनीचं पाय असं का हो लंगड्याच्या त्या साल्या लंगड्या वणी काय त्या सैराट मधल्या हा
पालथं मांडा घालून झालं, पालथं मांडा घालून झालं.
पालत्या मांडे घालून तिचं तेल लावून निरपत जावं की असं असं.
ठीक आहे, कमी आली तरी आता चालायचं.
हा हा ना, नाहीतर ते सैराट मधला लंगड्या चलतो तसा चलत येईल.
लावले का काले?
अयो दुर्गा
टाका घेऊन लावलं काय? तुला काय कशी लावा काय
डुलगा.
काय माग लागले काय माहिती.
वरली लावले काली या
कृष्णाला बघावं जरा जावं.
ए कृष्णा काय करते ग, काय करतोय?
पुणे लावलेलं लावलेलं काली
हे चित्रवणी करत जाऊ नको बरं का, तुला एकदा सांगतो या.
हा
मला असं कळलं की तू सगळ्यांना हाणतो. होय रे, सगळ्यांना हाणतो का तू? कोणाला हाणलं त्या दिवशी? तुला हाणलं का? तुला हाणलं का ओम्या?
अहो रात्री आजीला भीती घातली त्यांनी, डोकं फोडून घेईन, तू गेली तर डोकं फोडून घेईन,
काय म्हणला रात? काय डोकं फोडून घेईन म्हणला का? काय म्हणला, तू गेली तर डोकं फोडून घेईन म्हणला का?
तू जाऊ नको.
मला घेऊन जा म्हणून गेला.
कुठे घेऊन जा म्हणत होता?
ठीक आहे, तिकडे चालली होती मी त्यांच्या.
कोणाचं शिकतोय, कोणाचंच राहतं ग लय खेळा, कोणाच्या इथं जातं का इथं आसपास? कुठं जात जाऊ नको मला विचारल्याशिवाय.
त्याला शिव्या द्यायला येत्यात.
शिकतंय पोरांची जाऊन तिकडे, तिकडे गेलं तिकडे लेकर एकामेकाशी शिवाय देतात, ते शिकते एकामेकाची.
आ मोबाईल
ए बी सी डी शाळा शिक्की, शिवाय काय शिकतो?
मोबाईल सारखा बघतो, पेन्सिला सारखा बसतो, ऐकत नाही. आजी तू गेलं तर मी डोकं फोडून घेईन.
रगीलपणा कर नका, सबकी नाही तर.
कोणी आंबा चकवांचा जा, ही चिरा चकवाना चकवांचा जा, सगळी आंबा दिला आणून
तर ती चालले चाकू आणायला. तिला कसं कळतं की चाकू आणायचा? बघ की आता इथं येऊन चाकू सांगेल
जा पिवळं.
पोरा बने.
ती नाही, तिला चाकू चाकू द्या की आता.
तिच्या ध्यानातच नाही वाटतं मागायचं.
अगं काय काय न्यायला आलती, काय विसरली?
हलका
नाही नाही नाही.
असा बरं.
हा हे काय पळाली लगेच.
नुसतं बाहेर हाता हाताच्या बाहेर काढ.
काढ हे हात काढ. मुंडकं काढ नको, मुंडकं राहू दे जागेवर. काढ हे हात.
आहे तर ते चाकू ए ती कापल आहे आहे ती चाकूने कापल.
हा. तिला येईन का कापायला? हं, घाल हात.
बसा कापा आणि मीठ लावून खावा.
मीठ नसतं लावत, सॉस.
श्वास श्वास तुझ्या बापाने लावला होता का श्वास? होय रे.
ए, इकडे तुला नाही कापायची, इकडे मी कापून देते तुला.
आजीकडे दे. हे अशी पोरं ताप देतात रोज.
दोन दिवस बाहेर राहता की मग.
हा
दोन दिवस बाहेर राहता की तुम्हाला ताप लगेच आला आहे.
मग तुम्हाला किती ताप येत असेल लेकरांचा? मला माझ्या कामाचा आयो. हे तर मी आंबा ठेवलेलं कुठं गेलं? लका तुझा कार्यक्रम चालू आहे आंब्याचा. आव
आमच्या हाताला काय झालंय बघा इथे इथे.
काय झालं त्याच्या हातात? काय झालं?
त्यांनी बोट.
तू पण बोट कापून घेतलं का? काय काय उद्योग करता तुम्ही? कस काय कापलंय?
ब्लेड पण कापून घेतले त्यांनी.
काय बिलेट पाण्याला खेळत होता का? राधा ह्या सांभाळ सांग नीट नीटक सबकी जा जरा पोरं धरून.
ती सांगते ती हिला धरून <laughs> ती का आणायची, तिला हाणत बसते, मग करत बसते.
मोठे की हा दात काढ नको.
ही बुक क्या म्हणतो सात.
होय चला बाय बाय. पिवड्या बाय कर.
बाय
बाय सगळ्यांनी बाय करा. पिऊ बाय कर.
bye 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 bye.
पिवड्या आमच्या ब्लॉगला लाईक करा म्हण.
लाईक करा, शेअर करा, कमेंट.
येतं का?
बाय.